श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक येथील वेदमूर्ती महेश दिलीप दायमा यांचा आज रविवार दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी चेन्नई या ठिकाणी टॅलेंट म्हणून त्यांचं रोख रक्कम आणि प्रमाणपत्र तसेच पुष्पहार घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. चेन्नई या ठिकाणी मागील दोन हजार चोवीसमध्ये परीक्षा घेण्यात आल्या होत्या. त्या परीक्षेमध्ये महेश यांना नव्याण्णव टक्के मार्क पडले होते. दोन हजार पंचवीसमध्ये ओम चॅरिटेबल ट्रस्टच्या नॅशनल वैदिक यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या वेदोत्सव परीक्षेत टॅलेंट आलेल्या विद्यार्थी बट्टू यांचा सन्मान करण्यात आला आणि या टॅलेंटमध्ये चिरंजीव वेदमूर्ती महेश दिलीप दायमा यांचा सन्मान कमल किशोरजी गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जगदीशजी गुरुजी यांच्या आणि ओम चॅरिटेबल ट्रस्ट नॅशनल वैदिक येथील वरिष्ठ पंडित गुरुजी तसेच ट्रस्टचे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत चिरंजीव महेश यांना रोख रक्कम, प्रमाणपत्र, शाल, पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला. चिरंजीव महेश हा पत्रकार दिलीप दायमा यांचा चिरंजीव असून त्याने महाराष्ट्र, पुणे, आळंदी या ठिकाणी घेण्यात आलेल्या वेदोत्सव परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला होता. भारतातून चाळीस गुरुकुलमधून महेश दायमा यांनी प्रथम क्रमांक मिळवून बेलापूरचे भूमिपुत्र आणि अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज यांच्या हस्ते सुवर्णमुद्रिका, चांदीचे पंचपात्र देऊन सन्मानित करण्यात आले होते. महेश दाम दायमा यांचे शिक्षण राजस्थान, गोठ मांगलोद, जिल्हा नागौर या ठिकाणी झालेलं आहे. त्यांनी पुढील शिक्षणासाठी महेश काशी या ठिकाणी जाणार असून महेश याला कमल किशोर जोशी गुरुजी तसेच दधिमती गुरुकुलचे अध्यक्ष सोहनलाल दायमा, सचिव हरिनारायण व्यास, कोषाध्यक्ष जयकिशन, संचालक भालचंद्र व्यास, संयुक्त सचिव रूपनारायण आसोपा तसेच सुभाष मिश्रा आणि सर्व संचालक, सर्व शिक्षक, आईवडिलांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी दिलीप दायमा, बेलापूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.